Rahaupdatenews.
शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यासह शासनाची सत्त्याण्णव लाखात फसवणूक. सचिव व मुख्याध्यापकासह क्लार्क विरुद्ध चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर डबल झिरो सत्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस गुन्हा दाखल. सचिव व मुख्याध्यापकासह क्लार्कना शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व शासनाची फसवणूक केल्याची घटना समोर आली आहे. एकूण पंधरा शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची फसवणूक करून सत्त्याण्णव लाख रुपये लाटण्यात आले. या प्रकरणी चाळीसगाव शहर पोलीस स्थानकात सचिव व मुख्याध्यापकासह क्लार्क विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. चाळीसगाव तालुका पंचायत समितीतील तालुका विस्तार अधिकारी विलास आनंदा भोई, वय वर्ष पन्नास, राहणार उंटवाडी, तिळकेनगर, नाशिक यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार विलास भोई हे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे कामकाज पाहतात. चाळीसगाव शहरात महात्मा फुले सामाजिक व शैक्षणिक विकास मंडळ संचलित जय हिंद माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय ही शाळा मालेगाव रोड लगत आहे. ही शिक्षण संस्था खाजगी अनुदानित असून सध्या या संस्थेचे सचिव अशोक खलाने चाळीसगाव हे असून मुख्याध्यापक अभिजित खलाने धुळे रोड जय हिंद हायस्कूल जवळ चाळीसगाव व क्लर्क ज्ञानेश्वर महाजन तेजस कोर्नार्क धुळे रोड चाळीसगाव हे आहेत. शिक्षण संस्थेतील सर्व कामकाज हेच पाहतात. दरम्यान जय हिंद माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे शासनाकडून येणाऱ्या पगाराच्या अनुदानातून सचिव, मुख्याध्यापक व क्लर्क यांनी काही शिक्षकांना नोकरीवरून काढून टाकण्याची धमकी दिली. एवढंच नाही तर बळजबरीनं संमतीपत्रावर सह्या घेतल्या व काही शिक्षकांची कोणत्याही प्रकारे संमती न घेता बेकायदेशीररित्या व शासनाचा कोणताही नियम व आदेश दोन हजार सहा पासून ते डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या पगारातून स्वतःच्या फायद्यासाठी रक्कम कपात केली आहे. एकूण पंधरा शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या अनुदानातून सत्त्याण्णव लाख एक हजार शंभर रुपये इतकी रक्कम कपात करण्यात आलेली आहे. पुढील तपास शहर पोलीस करत आहेत. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.